भीती वाटते या दुनियेत अनोळखी नाते जोडायला, आपल्याच भावनांनी आपला गळा कापायला. नाते ना रक्ताचे खरी असते, ना मानलेले ना जोडलेले, ते असते फक्त पूर्वजन्मीचे ऋण सोबत घेऊन आलेले. जवळ येणारी रंगीबेरंगी मुखवटे आपले म्हणून जवळ येतात, सोयीनुसार दूर जाताना भावना कागदासारख्या फाडून फेकतात. नाते हृदयाचे हृदयाशी जोडून टिकवून ठेवायचे असते, एकमेकांच्या मनात कायमचे घर करून राहायचे असते. कधी भावनांनी मनाशी जोडलेले नातेसुद्धा लाखमोलाचे असते. म्हणूनच त्या नात्यांना किमतीचे लेबल नसते. म्हणूनच त्या नात्यांना किमतीचे लेबल नसते.